आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व वाहनधारकांसाठी आताची एक मोठी व महत्त्वाची बातमी देणार आहोत. ही बातमी सर्व वाहनधारकांना जाणून घेणे महत्त्वाचे आहे. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. राज्यातील सर्वच वाहनधारकांसाठी एक मोठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राष्ट्रीय सुरक्षितता आणि वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड व बनावट नंबर प्लेट वापरून होणारे गुन्हे रोखण्यासाठी महाराष्ट्र सरकारने आता सर्व वाहनधारकांना HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसविणे बंधनकारक केले आहे. याबाबतचा आदेश Ministry of Road Transport and हायवेजने फार पूर्वीच दिलेला आहे. 2019 पूर्वीच्या सर्व वाहनांना HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट अर्थात नंबर प्लेट बंधनकारक करण्याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार राज्य सरकारला होता. इकडे लक्ष द्या, राज्यातील 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या वाहनधारकांना वाहनांना उच्च सुरक्षा क्रमांक प्लेट म्हणजेच HSRP plate बसवून घेणे बंधनकारक करण्यात आले आहे. मात्र आता 1.5 कोटी जुन्या वाहनांपैकी जवळपास 1 लाख वाहनांनाच नवीन HSRP क्रमांक नंबर प्लेट बसविण्यात आल्याचे निदर्शनास आले आहे. याबाबत आता हायकोर्टाने तातडीने अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले आहे. या आदेशानुसार आता वाहनधारकांनी 31 मार्चपर्यंत HSRP number plate न लावल्यास त्यांना मोठा दंड भरावा लागणार आहे. केंद्रीय मोटर वाहन नियम 1989 आणि केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्रालयाच्या नियमानुसार 1 एप्रिल 2019 पासून उत्पादित होणाऱ्या सर्व वाहनांना HSRP number plate बसविण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड व बनावटगिरी करून होणारे गुन्हे कमी करणे व तसेच रस्त्यांवर धावणाऱ्या वाहनांची ओळख पटविणे शक्य होणार आहे. जर का वाहनधारकांनी 31 मार्चपर्यंत आपल्या वाहनांना HSRP number plate न बसवल्यास त्यांच्यावर कडक कारवाई देखील करण्यात येऊ शकते. लक्षात ठेवा, RTO कार्यालय मुंबई मध्य कार्यक्षेत्रातील वाहनांनी त्यांच्या वाहनांवर HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी नंबर प्लेट न बसवल्यास वाहनांचे मालकी हस्तांतरण, पत्ता बदल, वित्तबोजा उतरविणे, चढविणे, दुय्यम RC, विमा अद्ययावत करणे इत्यादी कामे थांबविण्यात येतील याची नोंद घ्यावी.